बंधू आणि भगिनींनो, कालचक्र हे फिरता फिरता आयुर्गती सरते, परी नराचे आशा बंधन तळही नच सुटते, असं एका कवीनं सांगितलंय. तर बघा, काळ किती बदलला आहे, झपाट्याने काळ बदलला आहे. ज्या वेळेला माझी आजी जात्यावर दळायची, जात्यावर गहू बाजरी, ते चार वाजेला उठायची माझी आजी आणि ते जात्यावर दळायचं. सांगायचं तात्पर्य काय की जात्यावर जे दळण आहे, जे पीठ आहे, ते आरोग्याला खूप चांगलं आहे. गिरणीचं पीठ जर म्हटलं तर ते अतिउष्णता आणि गरममुळे त्यातले विटामिन आणि प्रोटीन्स नष्ट होतात. मी शास्त्रज्ञ वगैरे नाही, पण आजही बुजुर्ग लोक सांगतात, पूर्वीचे लोक दोनशे दीडशे वर्ष आयुष्य जगायचे. किती काळ बदलला आहे. कोणाला डायबिटीस आहे, बी पी आहे, आजार वाढला तर याला कारण काय आहे की खानपान जे आहेत आपलं. पूर्वीचे जे लोक आहेत भाजी भाकर खायचे पण धष्टपुष्ट राहायचे. दाबड काठी जाडे भरडे धोतर गुडघ्यावरती, सर्व सुखाचे साधन घेई विळा कोयता हाती. खरं सुख त्याच्यात आहे. हे गाडी बंगला याच्यात सुख नाही आहे. गाडी बंगला हे माणसाला आवश्यक जरी असले तरी सुद्धा खरं जे सुख आहे, माणूस सुखापासून लांब गेलाय. मित्र, माझ्या माता आणि भगिनींनो, मी असं का सांगतो याला एक कारण आहे की लहान मुलाला ज्याचे वय नाही त्याला चष्मा लागून जातो. पूर्वीचे लोक बाजरीची भाकर, कांदा, काकडी, मुळा असं शेतात जाऊन एखाद्या झाडाखाली जाऊन जेवण करायचं, ते सात्विक अन्न होतं. आज जिकडे तिकडे पाहिलं तर दुधा दूध प्यायची इच्छा आहे, पण त्या दुधामध्ये केमिकल आहे. गाई म्हशीला इंजेक्शन टोचतात. ते दूध पिल्यानंतर काय फायदा? फायदा ऐवजी तो तोटाच आहे. तर माझ्या माता आणि भगिनींनो, माझे वडील मोठ नाडानं शेती करायचे. एक बैलाची जोडी, पत्र्याची बोट, त्याच्यावर पोटापुरतं गहू, हरभरा, काही भाजीपाला असं पिकवायचं आणि त्यावेळेला ते शुद्ध अन्न होतं, भाजीपाला शुद्ध होतं. आज जर म्हटलं आंबे खायचे म्हटलं तर त्याच्यापासून किती प्रमाणात फायदा आहे. आंबे केमिकलमध्ये पिकवतात, केळी केमिकलमध्ये पिकवतात, त्याच्या खाण्यापासून फायदाऐवजी तोटा आहे. याच्यावर पर्याय तरी काय? हा एक मोठा चिंतनाचा विषय आहे. तर पूर्वीचे लोक शंभर सव्वाशे वर्ष जीवन जगायचे. लवकर उठे लवकर झोपे तया ज्ञान आरोग्य संपत्ती बोटे भेटे, असे बुजुर्ग लोक सांगतात, ते खरंच आहे. आता आमच्या माता भगिनी, आमच्या ज्या मुली, त्या दहा वाजेपर्यंत झोपतात. हे आळस आहे, कंटाळवाडा आहे. जो कष्ट करतो, घाम गाळतो, त्याच्यात खरंच सुख आहे. एका गादीवर पडून काजू बदाम खाऊन एका ठिकाणी बसलं, त्याच्या शरीराची हालचाल नाही, तर काय आरोग्य राहील? हा पण एक महत्त्वाचा विषय आहे. पूर्वीचे लोक आहेत आपल्या लिंबाच्या काड्याने दात घासायचं, त्या लिंबाच्या दातानं त्या लिंबाच्या जी काडी आहे त्याच्यावर ब्रश करायचं, त्याच्यानं म्हणजे दाताला कीड लागत नव्हतं आणि दात शुद्ध व्हायचं. अशा कितीतरी गोष्टी आहे. पण काळाची महिमा बदलली.
काळ बदलला, वेळ बदललं, हे सगळं बदलत गेलं. हे सगळं आपण विनाशकाल विपरीत बुद्धी ज्याला आपण म्हणतो. पूर्वी ज्या आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या ज्या नद्या होत्या त्या शुद्ध होत्या. त्या नद्याच्या काठावर जांभळाचे झाड राहायचे. जांभळाच्या झाडं ते एकदम शुद्ध. एक मुठभर जांभळ खाल्लं आणि कुठंतरी त्या नाल्यामध्ये पाणी पिलं तर काही नाही. आज जर नदी पाहिलं तर सगळं घाण आहे. हे चित्र बदललं पाहिजे. तर मी काही फार विद्वान काय विचारवंत नाही, पण मला जे वाटतं की जे सा सकस अन्न, काकडी, मुळा, गाजर हे जे भाजीपाला आहे हे योग्य आहे, त्याचे आहार पण योग्य आहे, पण हे केमिकल आहे, त्याच्यात फायद्याऐवजी तोटा जास्त होतो. तर माझ्या बंधू भगिनींनो, मी एक छोटासा माणूस आहे, मला माझ्या बुद्धीप्रमाणे मी बोललो, परंतु याच्यात असं की आपण बदल केलं पाहिजे. आपला लवकर उठे लवकर झोपे तया ज्ञान आरोग्य संपत्ती भेटे.
बरं, तुम्ही बोलले की लहान मुलांना चष्मा लागतो, याच्या मागचं कारण काय? टीव्ही आणि मोबाईल का?
हा
लहान मुलांना चष्मा लागतोय.
हा लहान मुलांना चष्मा लागतो. तर हे सुद्धा एक आश्चर्याची गोष्ट आहे का ज्या ज्या ज्याचे वय आठ दहा वर्षाचं नाही, सात आठ वर्षाचं नाही, त्या त्यालाही चष्मा लागतो.
मोबाईल मोबाईल आणि टीव्ही.
याला कारण मोबाईलचा अतिवापर. मोबाईल वापरणं काही चुकीचं नाही, पण त्याचा अतिवापर करणं हे नक्कीच आरोग्याला घातक आहे असं मला वाटतं. तर आता पूर्वी जे होतं, पूर्वीचं जे काळ होतं की भरपूर झाडं होती, जंगल संपत्ती होती, हा मोठ्या प्रमाणात झाडं तोडले गेले, अनेक कारणास्तव झाडं तोडले गेले.
हम्म, वृक्षतोड चालली आहे, जमिनीकरण
खरंच म्हणजे आपलं सगळ्या झाडांमुळे एक नंदनवन आहे होतं. जिकडे तिकडे झाडं, कुठल्याही शेतात जर गेलं तर आंब्याचे झाड आहे, चिंचेचे झाड आहे, वडाचे झाड आहे, असं एक काळ होता.
याचा निसर्गावर काय परिणाम?
आता शेतात फिरलो तर कुठेही झाडं दिसत नाही. तर हे बदल झालं. प्रत्येकाने झाडं लावलं पाहिजे. झाडा जग झाडे जगवा, झाडे वाढवा, आपण जंगल संपत्तीचं प्रोटेक्शन आणि रक्षण केलं पाहिजे. तर असे कितीतरी विषय आहे, पण सा सांगणार कोण? तर पूर्वीचे जे होतं, प्रत्येकाच्या घरासमोर गाई म्हशी बैलाची जोडी राहायचे. काळ बदलला. आता ज्याच्याकडे दोन एकर जमीन आहे तो ट्रॅक्टर घेतो. काय ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय, घराघरात दूध राहायचं. तो काळ बदलला. आता ज्याच्याकडे चार म्हशी आहे तोही बादली दूध म्हणजे चहा बनवतो, असा हा प्रकार आहे. तर पूर्वी जे होतं घरासमोर बैलाची जोडी, गाय म्हशी, त्यावेळेला आर्थिक सुबत्ता होती. आता ट्रॅक्टर आणलाय शासन. विषय असा आहे की सगळ्यात आपण जे मोबाईल आहेत लहान लहान मुलं, माझा एक नातू आहे, त्याला काही कळत नाही पण त्याला मोबाईल कळतं. मला आश्चर्य वाटतं की मोबाईलमुळे आपल्या डोळ्यावर परिणाम होतात.
अति अति कुठल्याही गोष्टी अति तेथे माती आपण म्हणतो, तर अति का म्हणून करायचं आहे? मोबाईल वापरणं ठीक आहे, परंतु त्या लहान मुलांना मोबाईलची काय आवश्यकता आहे? त्यांनी शाळेत जावं, अभ्यास करावं, शिक्षण घ्यावं, मोठं पद प्राप्त करावं, हे सोडून ते त्यांना मोबाईल. तर एक मोबाईल ही एक प्रकारची काय घातकच आहे, त्याचा दुष्परिणाम खूप मोठा आहे. तर मोबाईल मोबाईलचा अति वापर करणं ते दुष्परिणाम आहे. पूर्वीचा जो काळ होता पत्रकारितेमध्ये की आम्ही ज्या वेळेला एखादी बातमी महत्त्वाची असेल त्यावेळेला आमच्याकडे मोबाईल नव्हतं, कुठलंही साधन नव्हते. मग आम्ही एखाद्या दैनिकाला बातमी पाठवायची, एका कागदावर लिहायचं, ते पाकिटमध्ये टाकायचं, त्याच्या आणि एखादा ड्रायव्हर कंडक्टर एस टीचं त्यांना सांगायचं, दादा काही करा, आमचं हे पाकिट आमच्या दैनिक कार्य याला पाठवा. स्टँडवर पेटी असायची दैनिकांची, त्याच्यात ती पेटी टाकामध्ये टाकायची. तिसऱ्या चौथ्या दिवशी बातमी यायची. आज काळ इतकं बदललं आहे, मोबाईल काढलं, फोटो घेतलं का लगेच ती बातमी गल्ली ते दिल्ली एका एका सेकंदामध्ये ती बातमी जाते. म्हणजे असा हा काळ बदलला आहे. काळ बदलला, वेळ बदलला, हे सगळं बदलत गेलं. तर आपण जरी बदलत गेलं तरी आपल्याला आरोग्य, ज्या भारताची जी संस्कृती आहे याबद्दल मी बोलतो की आमच्या ग्रामीण भागामध्ये आमच्या मायमाऊली शेतात जायचं, घरातून बाहेर निघालं तर ते लगेच पायातलं पायतन चप्पल काढून घ्यायचं आणि शेतातून परत आलं का गाव लागलं की पायातलं चप्पल पैतण ते हातात घेऊन गावात यायचं. असं एक प्रकारचं संस्कृती होती. आज काय आहे, ही संस्कृती आहे की विकृती आहे हे काही कळायला मार्गच नाही. तर शिक्षण हे माणसाला आवश्यक आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे जरी म्हटलं गेलं तरी शिक्षणाचाही काही गैरवापर करता कामा नये. त्याच्या जी भारतीय संस्कृती जी आहे की वडीलधारे माणूस आहे त्याला रिस्पेक्ट देणं, त्यांना मान सन्मान देणं ही खरी आपली संस्कृती आहे. आता पोरगा बापासमोर सिगरेट ओढतो तर याला काय म्हणावं, तरी कुठेतरी बदल व्हावं असं आम्हाला वाटतं. Thank you very much. तर आपण जे काही माझी मुलाखत घेतली, मी आपलं खूप रूढी आहे आणि माझ्या श्रोत्याने जे ऐकलं मनपूर्वक त्याचं पण मी आभारी आहे. लोकसेवेसाठी परमेश्वर आपणा सग सगळ्यांना शक्ती प्रदान करो, भरभराट हो, दीर्घ आरोग्य लाभो लाभो अशा प्रकारे पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.